आता एक ब्रेकिंग बातमी आहे. नाशिकमध्ये कामगार कर्मचारी समितीचा मोर्चा आहे. विविध मागण्यांसाठी हा विराट मोर्चा काढलाय. शेकडो कामगार या मोर्चामध्ये सहभागी झालेत. कामगार कर्मचारी संयुक्त कृती समितीनं हा मोर्चा काढल्याची माहिती आहे. नाशिकच्या गोल्फ मैदानापासून कामगार कर्मचारी संयुक्त कृती समितीच्या वतीने मोर्चा काढण्यात आलाय. आपल्या कामगारांच्या विविध मागण्यांसाठी हा विराट मोर्चा आहे. या मोर्चात शेकडो कार्यकर्ते आणि कामगार सहभागी झालेले होते.
ठेकेदारीची पद्धत रद्द केली तरच ठेकेदारी संपणार आहे आणि तो सरकारने निर्णय घेतला पाहिजे. सरकारच्या विविध खात्यामध्ये, नगरपालिका, महानगरपालिकेमध्ये आउटसोर्सिंगला भरती चालू आहे, एक सुद्धा कायम नोकरी मिळत नाही आहे आणि म्हणून ठेकेदारी पद्धत बंद करणं हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यासाठी आमचा हा लढा आहे.
अकरा कामगार संघटना एकत्र आल्या आहेत, विविध फेडरेशन एकत्र आलेले आहेत. आज आम्ही या नवीन आलेल्या केंद्र सरकारच्या विरोधात, राज्य सरकारच्या विरोधात एक दिवसाचा संप करतोय. जर याची दखल घेतली नाही तर या देशातल्या सर्व शेतकरी संघटना, या देशातल्या सर्व कामगार संघटना एकत्र येऊन तीन दिवसाचा संप करून संपूर्ण देश आम्ही ठप्प करण्याचा प्रयत्न करू.